नमस्कार सखीनो, मी मोहिनी, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मी तुम्हाला आज दीपपूजनासाठी कणकीचे दिवे बनवून दाखवणार आहे. कणकीचे दिवे बनवण्यासाठी पुढील प्रमाणे सामुग्री: एक भांडभर गव्हाचे पीठ, पाव भांड पाण्यात गूळ विरघळून घेतलेला आहे, पाव चमचा मीठ, पाव चमचा हळद, तूप, तुपात भिजवलेल्या फुलवाती, ज्वारीच्या लाह्या, फुलं. दिव्याची कणिक मिळवण्यासाठी गव्हाचे पीठ, पाव चमचा मीठ, हळद, दोन चमचे तूप. हे मिक्स करून घेऊयात. आता गुळाचे पाणी घालून मळून घेऊयात. कणिक भिजून झालेली आहे. पाच ते दहा मिनिट भिजत ठेवूयात. आता दिवे करून घेऊयात. चाळणीला तूप लावून घेऊयात. दिवे तयार झालेले आहेत. ते दहा ते पंधरा मिनिट वाफवून घेऊयात. दिवे वाफवून झालेले आहेत. ते थंड झाल्यावर दिव्यांची पूजा करूयात. दिवे थंड झालेले आहेत. दिव्यांची पूजा करून घेऊयात. दिव्यांना हळदी कुंकू लावून घेऊयात.
यामध्ये फुलवती मांडून घेऊयात. दिव्यांची पूजा करून झालेली आहे. हा प्रसाद म्हणून खाऊ शकता.